फिरोज पठाण आहे, पण मी सर्व कार्यक्रम आणि सर्व सगळ्या गोष्टी माझ्या हिंदू संस्कृतीप्रमाणे करत असतो. पण मला एवढंच सांगायचं आहे, आज माझ्या महाराजांना, मी त्यांचा मावळा आहे, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंचा कार्यकर्ता आणि मावळा म्हणून त्यांना आज आमच्या गावातल्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्यात कुठंच शिवाजी महाराजांचं मंदिर नाही. आज आम्ही सगळ्यांना शिवजयंतीच्या निमित्त आम्ही घोषणा केली, सगळ्यात चांगलं शिवाजी महाराजांचं या सातारा जिल्ह्यात मंदिर होईल. त्यात पूर्ण सहकार्य आपले मुख्यमंत्र्यांचं बी असावं, आपल्या उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा आणि एकनाथराव शिंदे साहेबांचं यांचं बी सहकार्य असावं. आणि मला माझ्या विलासपूरला
आपल्या सर्वांना विनंती राहील, मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हा.
वेगळं माझ्या विलासपूरला हे मंदिर बांधून आज मला खूप मी धन्य झालो. आणि मला शिवजयंतीनिमित्त एवढंच सांगायचं आहे, माझ्या विलासपूरला हे मंदिर होत आहे, हे खूप माझ्यासाठी मोठी आनंदाची बाब आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच सांगतो, आपण महाराजांना मंत्री केलं त्याबद्दल तुमचं खरोखरच मनापासून हात जोडून तुमचे आभार मानतो. असंच आमच्या महाराजांना कुठेही बरोबर राहून करावं एवढंच. महाराज बी कमी तुमच्या बरोबर खांद्याला खांद्या लावून कायम बरोबर राहतील. आणि शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून, छत्रपतींचा एक कार्यकर्ता म्हणून आणि शिवेंद्र बाबांचा एक सेवक म्हणून कायम त्यांच्याबरोबर राहील, एवढंच मला गोष्ट करायची.